जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या शब्दात सांगायचं झालं तर पवित्र ते कुळ पावन तो देश तिथे हरीचे दास जन्म घेती. ज्या देशामध्ये देवांना सुद्धा मोह आवरला नाही की याच देशामध्ये अवतार घ्यावा असे दहा अवतार घेतले. तो संदेश ऋषींनी, मुनींनी, संतांनी आणि लोककलावंतांनी जन माणसापर्यंत पोहोचायचं काम या लोक संतांनी आणि लोककलावंतांनी केलं. मग किती संतांची नावं, किती लोककलावंतांची नावं घ्यावी. ज्या ज्या काळात जे जे संत जन्माला आले, ज्या ज्या काळात जे लोककलावंत जन्माला आले, त्या काळामध्ये त्यांनी फक्त समाजाला प्रबोधन, मनोरंजनातून प्रबोधन करण्याचं काम केलं. अनादी कालापासून सुरू असलेली आपली ही परंपरा, त्याचं नाव आहे गोंधळ आणि जागरण. गोंधळ जागरणातून या सगळ्या लोककला लोककलेची उत्पत्ती झालेली आहे. मग भेदिक शाहिरी याला राष्ट्रीय शाहिरी असेल, लावणी, तमाशा वगैरे वगैरे वगैरे, विधी नाट्यातून जन्माला आलेले ह्या कला आहेत. त्याचप्रमाणे विधी नाट्य म्हणजे गोंधळ, गोंधळ किंवा जागरण. आणि या जागरणामध्ये काय असतो, प्र-, प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक कुटुंबाचं एक जाजल्य दैवत, त्याला कुळदैवत असं म्हणू. मग लग्न झाल्यावर गोंधळ घालण्याची परंपरा आहे. आजच्या या विज्ञान युगामध्ये सुद्धा जोपर्यंत तुमच्यासारखे तज्ज्ञ सुज्ञ माणसं आहेत तोपर्यंत तरी ही लोककला आणि कलावंत जगत राहणार आहेत. शासन यांच्यावर किती लक्ष देतंय हा भाग वेगळा आहे, परंतु तुमच्यासारख्या लोक आश्रयावरही जगलेली लोककलावंत मंडळी. आता या ठिकाणी आपल्याला ऐकायचं आपल्या कुटुंबात असलेला देवीचा गोंधळ. मग गोंधळाची एक परंपरा आहे, बरेच वेगवेगळे वाद्य आहेत, पण त्या गोंधळातलं एक विशिष्ट वाद्य म्हणजे त्याचं नाव आहे समबळ, सम अधिक बळ. त्या लोकवाद्याने या गोंधळाची आपण सुरुवात करणार आहोत. ऐकूया संबळ.
हॅलो.
सदानंदीचा उदे उदे
आयुधा उधा
आयुधा बोल भवानी माता की जय. जगत्र जननी माये भवानी कुलस्वामिनीचा हा गोंधळ आम्ही आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. गोंधळ म्हटलं की त्याची एक विशिष्ट परंपरा आहे आणि खऱ्या खऱ्या अर्थानं आज वेल्ह्यामध्ये ज्यांची गोंधळी म्हणून अखंड महाराष्ट्रभर ख्याती असे विलासजी आटक या ठिकाणी या गावचे आहेत. फार आनंद वाटतो. तो गोंधळ कला प्रकार जो आहे त्याची संहिता पूर्ण सादर करू शकत नाही, पण थोडक्यात गोंधळ कला प्रकार सादर करण्याचा प्रयत्न करतो. सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की. आंबे लाला लो my लाला लो
आंबे लाला लो
सदानंदे तुझा गलाला लो
सदानंदे तुझा गलाला
हे आकाश लो my पाताळीलो
आकाशी लो my पाताळी लो
स्वर्ग आलो माय मृत आलो माहुरगड रेणुके गोंधळा याव
स्वर्गालो माय प्रीत माहुरगड रेणुके गोंधळाय
तुळजापूर भवानी गोंधळा याव
तुळजापूर भवानी गोंधळाय
कोल्हापूर लक्ष्मी गोंधळा याव हा वणीचे सप्तशृंगी गोंधळा याव
कोल्हापूर लक्ष्मी गोंधळाय वणीचे सप्तशृंगी गोंधळाय
आता राहिले साईले गोंधळा याव ए चुकले माकले गोंधळा याव
राहिले साहिले गोंधळाय आता चुकले माकले गोंधळाय
हे तुझे नमन करुणा. सर्व देवांना आव्हान या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता जगत्र जननी माय भवानी कुलस्वामिनीला आपल्याला आवाहन करायचं आहे. जगदंबे गोंधळा सिलव करी ग आज यावे आंबे, गोंधळा सिलव करी ग आज यावे आंबे, गोंधळा सिलव करी ग आज यावे आंबे. हा
गोंधळासी लव करी ग आज यावे आंबे,
गोंधळा सिलव करी ग आज यावे हो गोंधळा सिलव करी ग.
आज यावे आंबे, आज यावे आंबे.
आई आई तुझी कुठवर पाहू वाट,
आई तुझी कुठवर पाहू वाट,
अश्रू नयनी भरले दाट,
अश्रू नयनी भरले दाट,
आई तू बाले घाट आई ग, आई ग, आई तू तर बाले घाट, अखंड चित्ती अवलंबे, अखंड चित्ती अवलंबे. हा
गोंधळाची लव करी ग आज यावे आंबे, गोंधळाची लव करी ग आज यावे आंबे, गोंधळाची लव करी ग आज यावे आंबे.
पारंपरिक पद्धतीने त्या जगत्र जननी कुलस्वामीला आपण आवाहन केलंय. आता गोंधळगीत सादर करतोय. जगदंबे अंबाबाई लाड लाड ये ग, माझी पतिताची पापकृती खोटी, तुझी पावन करण्याची शक्ती मोठी. समजवंतासी मी काय समजावू, उठ अंबे झोपी नको जाऊ. जगदंबे अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, राग धरीलास राग धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग,
राग धरीलास राग धरीलास राग.
तुझ्या चरणाची लागली या गोडी, सोड मनाची अंबाबाई आडी.
सोड मनाची अंबाबाई आडी, सोड मनाची अंबाबाई आडी.
काग केला तू, काग केला तू भक्ताचा त्याग.
काग धरीलास राग धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग,
राग धरीलास राग धरीलास राग.
तुला सोन्यान मी गमडवीन, माझ्या देव्हारी तुला बसवीन, माझ्या देव्हारी तुला बसवीन.
माझ्या देव्हारी तुला बसवीन,
तुला सोन्यान मी गमडवीन, माझ्या देव्हारी तुला बसवीन.
माझ्या देव्हारी तुला बसवीन, माझ्या देव्हारी तुला बसवीन.
तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग.
धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, राग धरीलास राग धरीलास.
हे अंबाबाई लाड लाड ये ग ये ग ये ग, काग धरीलास राग धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, राग धरीलास राग धरीलास राग. हो.
सप्रेम जय हरी. संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्र मायभूमीमध्ये अनेक थोर थोर संत जन्माला आले. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, गोरा कुंभार, सावतामाळी, जनाबाई, मुक्ताबाई अनेक संतांनी समाजाला प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे. आणि मग पवित्र पोथी भगवद्गीता संस्कृत समजे नावाचिता, मराठीमध्ये ज्ञानेश्वरी ती लिहिली ज्ञानदेवानी, ऐका संतवाणी जन हो ऐका संतवाणी. असा संतवाणीचा संदेश घेऊन लोककलावंत घरोघर फिरतात. आणि लोककलावंत मग वासुदेव असेल, गोंधळी असेल, पोतराज असेल, नंदीवाला असेल, कोणी असेल, पण लोककलावंत काय संदेश देतात? आपली परंपरा आणि आपली संस्कृती. म्हणून संतांना सुद्धा या लोककलेचा मोह आवरला नाही. आज मी या संयोजकाचे मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की महाराष्ट्रात कुठंच असा उपक्रम नाही. आम्ही तमासगीर असो, आम्ही शाहीर मंडळी असो, लोककलावंत असो, आला कला सादर केला, बिगर पैशाचा मेला, बिगर औषधाचा मेला, कुठंच काही त्याचं नाव येत नाही. पण संत संत मात्र टिकून आहेत. संतांची पुण्यतिथी आहे. खरं म्हणजे काय आहे, हे आमचं भाग्य आहे की सन्माननीय गुरुवर्य दत्ता महाडिक अण्णा यांचा मला काही काळ सहवास मिळाला. मग तंबूच्या तमाशात असताना मिळाला, लालबागला थिएटरमध्ये असताना मिळाला, जवळून त्यांच्या संग राहता आलं, हे भाग्य मिळालं. आणि अशा या संयोजकांनी की लोककलावंतांची ही जी पुण्यतिथी म्हणा किंवा तो गजर म्हणा, लोककलावंत जगला पाहिजे आणि कला टिकली पाहिजे, हा संदेश या कार्यक्रमातून जातो. म्हणून संतांनी काय केलं की संतांना या लोककलेचा मोह आवरला नाही. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी तीनशे वीस भारुडं लिहिले. मग का म्हणून लिहिले, तर ते भारुडं याच्यासाठी लिहिले की समाजाला प्रबोधन व्हावं म्हणूनच. मग कोणताही प्रबोधन असो, आज आमच्या तरुणांना आमची विनंती आहे की फक्त व्यसनापासून दूर राहा. व्यसनापासून दूर राहिले की बऱ्याच गोष्टी आपल्याला सफल मिळतात. आता आमच्याकडे झालं व्यसनापासून, तुम्हाला माहिती की काय होतं, दारू पेल्यावर काय होतं, निशा येते, एवढंच होतं. नाही, सत्यानाश किती होतो हे तुम्ही जवळून पाहिलेलं आहे. नाही नाही, दारूपायी मानवी शरीर आज किडलेले पाहिले मी, रत्नजडित मुकुटातले रत्न पडलेले पाहिले मी, रस्त्यावर उघडे संसार आज पडलेले पाहिले मी, नवे नवे लग्न मंडपातले लग्न मोडलेले पाहिले मी. आमच्याकडे झालं तुमच्याकडे होणार नाही अशी अपेक्षा करतो. कारण दारूमुळे काय झालं? अरे शलवार फेटा रुबाब मोठा नवरदेव नटून आला, शलवार फेटा रुबाब मोठा नवरदेव नटून आला, त्याला डीजेमुळे उशीर झाला रईन दुसराच नवरा केला, डीजेमुळे उशीर झाला रईन दुसराच नवरा केला.
डीजे मुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला. याला डीजे मुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला.
एक महिन्यानं मुहूर्त काढला, पै पाहुण्याला निरोप धाडला,
एक महिन्यानं मुहूर्त काढला, पै पाहुण्याला निरोप धाडला.
सारी वऱ्हाडी मंडळी आली, नवरदेव घोड्यावरती चढला,
नवरदेव घोड्यावरती चढला, नवरदेव घोड्यावरती चढला.
डीजेच्या मोर नाचती पोर, अरे डीजेच्या मोर नाचती पोर, मित्र परिवार प्याला, सारा मित्र परिवार प्याला, त्याला डीजे मुळे उशीर झाला.
याला डीजे मुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला. याला डीजे मुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला.
अरे शलवार फेटा रुबाब मोठा नवरदेव नटून आला, शलवार फेटा रुबाब मोठा नवरदेव नटून आला.
ओहो, याला डीजे मुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला. हिला डीजे मुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला. याला डीजे मुळे उशीर झाला हो तिने दुसराच नवरा केला.
म्हणून व्यसनापासून दूर राहा असा शा- शाहीर मंडळी संदेश देतात. आणि मग आपला संसार नीटनीट करा म्हणून साडेचारशे वर्षापूर्वी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी लिहिलेलं भारूड आजही ताजं तवानं वाटतं. बऱ्याच वेळा तुम्ही टीव्हीवर ऐकलेलं आहे, कीर्तनामध्ये ऐकलेलं आहे, पण आज आपल्याला या संतांची परंपरा म्हणून एक भारूड या ठिकाणी सादर करायचं आहे. सादर करते शाहीर रामानंद उगले. तर आपल्याला ऐकायचं भारूड, तेही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. भारूड
हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
त्याचा मुडदा बसवला, त्याचा त्याचा डोला गेला, त्याचा त्याची रंडकी हो त्याची, त्याचा मुडदा बसवला. अरे गप ना, त्याचा मुडदा बसवला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रो
अरे गप, अरे गप ना, अरे गप. आज लय जोर आला तुला. त्याचा मुडदा बसवला त्याचा,
हो हो बाई, हो बाई, इकडं आमचं भजन कीर्तन झालं, कुणाला शिव्या देत आला तुम्ही?
तुमचं भजन कीर्तन तिकडे मंदिरात नेऊन घाला ते.
अरे बापरे, मला सांगा बाई, आमच्या भजन कीर्तनाचा तुम्हाला काय त्रास व्हावा लागला?
अहो तुमच्या भजन कीर्तनाला महानवरा मला घरात मारायला लागला. मी लोकाला म्हणते धावा धावा वाचवा वाचवा, या भजन कीर्तनाला लोकाला आवाज बी जाईना.
तुमच्या घरातल्या भांडणामुळे आमचं भजन कीर्तन बंद पडता. मी म्हणतो बाई तुला झालं तरी काय झालं तरी?
झालं काय भाऊ, मी या संसारात लय कटाळले.
हा असं म्हातारपणी का मग तरुणपणातच विचार करायला पाहिजे होता.
हो मी म्हणते ना भाऊ, नग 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 नगच मला.
पण काय न ग,
नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई,
हे नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई.
हो नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई. हो
मला सांगा बाई, या वयामध्ये नवरा नको म्हणायला तुम्हाला झालं तरी काय?
आता ह्या वयात नवरा नको म्हणायला मी येडी का कोळी?
रडू नको, रडू नको बाई, तोंडाना सांग, तोंडाना. ए, ए, रडू नको, तोंडाना सांग, तोंडाना सांग.
अहो फाटकेच लुगडी तुटकीच चोळी, फाटकेच लुगडी तुटकीच चोळी.
बर, काय खोटं बोलायली बाई, आडजूनच लुगडं दिसायला लागलं, नवी कोडी चांगली चोळी दिसायला लागली, मग ती फाटकस लुगडून तुटकी चोळी.
हो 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 जरा चापून चोपून नेसले म्हणून नादर दिसत, मधातून इचकून दाखवू का?
नकोय बाई.
अहो चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आले इथून लोक.
अहो बाई, ते फाटका असावा पण नीटका असावा, त्याला धुवावं शिवावं नंतर लिहावावं.
ऐकलं का मला सांगायला लागला शहाणा, याला म्हणते मागून आला आणि भीत पाडून गेला.
बर,
मी का तशी शिवण्याजोगी नाही का, धुण्याजोगी नाही का, लेण्याजोगी नाही?
मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाय दोरा नाही मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई,
हे नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई हिला दादला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दातला नको ग बाई.
अहो बाई, असं लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं ईदभर लुगड्यासाठी हातभर नवरा सोडायला मी येडी नाही.
काय उणीव आहे तुला मग?
त्याला अजून मी कारण आहेत.
काय कारण आहे?
अहो कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी.
बर, वा वा, नुसतं कळण्याच्या भाकरीचं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं बाई. लयच खमंग लागते, लयच गोड लागते ना बाई ती.
हो एक दिवस खाल्ली तर गोड लागत, असं रोज रोज कोंबाय ना पोटात कसा आकडा उठत देव.
आहो बाई, मला सांगा, त्या मी काय म्हणतो, असा वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागन तवा, मग भाजी टाकायची, तेल टाकायचं, मग खाली वरी खाली वरी खाली.
कवा बरं ठुला मग बर बर बस, लय खालीवर केला भाजी करपून जाईन ती.
काय झाले?
आणि मग ती भाजी खावा बाई.
आणि तशी भाजी करायला माझ्या हाताला चिकन गुन्हा झाला वय.
मग बिघडलं कुठं?
त्यावर त्याला धारच नाही, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई.
अहो बाई, असं खाण्यासाठी लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ नुसतं एवढंच कारण नाही, त्याला अजून बी कारण आहेत.
मग आता काय कारण आहे?
मोडकेची खरं तुटकेची छप्पर, मोडकेची खरं तुटकेची छप्पर.
बर, याच्यासाठी तुम्ही पेपर वाचा, टीव्हीच्या बातम्या ऐका. आपल्या देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले? येत्या दोन वर्षामध्ये बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना.
ए गप, ए गप, ए गप, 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 गप. म्हणा ही योजना आणि ती योजना, त्या योजना योजना नुसतं आंबट करून सोडलं.
काय झालं बाबा? आता लाडकी बहीण योजना.
हो, लाडकी बहीण आणि मोकर दाजी.
हा बरं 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 मला सांगा बाई, तुम्हाला तुम्हाला घर पाहिजे ना?
हा,
मग घर घर पाहिजे म्हणून म्हणलो.
तुमच्या योजनानं आंबट करून सोडलं म्हणलं.
ब आ
ते तुमच्यासारखेच ऐकूनच गेले होते मी तिथं त्या पंचायत समितीत.
कुठे गेल्या होत्या? पंचायत समिती नाही हो माय, त्याला पंचायत समिती म्हणतात.
हो, तिथंच गेलते. तर त्या ऑफिसर म्हणला की बाई तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही.
काय झालं मग? तुम्हाला तो दलिंदर कशाला म्हणेल बाई, कारण ह्या सगळ्या योजना तुमच्यासाठी असतात.
आमच्यासाठीच कस काय बरं त्या?
हो, कारण तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो, जरा तोंड सांभाळून बोला, मी नाही पेत, महानवरा पेतो.
पिण्याबद्दल नाही बोललो मी, तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो ना, तुम्ही तर म्हणले ना बाई तू बी पिले म्हणून.
पीएल नाही हो, बीपीएल. बीपीएल नाही कळत तुम्हाला?
नाही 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 भाऊ, आम्ही एशीच्या बाहेर राहतो, झोपडपट्टीवर एशीत नाही येत.
म्हणजे तुम्ही एशी मध्ये येत आहे. अहो तसं नाही हो बाई, म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येत आहे.
नाही नाही नाही, मला एसटीत मळमळ होती, मी टमटमनाच येत असते लगे.
अहो बाई, अनुसूचित जाती जमातीमध्ये तुम्ही दारिद्र्य रेषेखाली येत आहे.
हा, मग दलिंदर म्हणा सरळ सरळ.
हा हा, कोण कोण आहे?
दलिंदर तर मग आम्ही सगळे गडीवरले आबा आहे, ट्रॅक्टरवाले जिजाय, माडीवरले अण्णा आहे, आमचा अर्ध गाव दलिंदर लगे.
बर. आणि आणि मग यांच्या तावडीतून झोपडपट्टी योजना कशा जात्याल?
सगळ्याकडे पिवळं कार्ड आहे असं.
मी म्हणतो बाई, आहे तशा ठिकाणी झोप ना, मग बिघडलं कुठं?
झोपले असते ना. त्या देवाला देवघर नाही, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दाखला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई. हो,
अहो बाई, मला सांगा, आता मला सांगा.
अहो मोडकाच पलंग तुटके छिनेवार, मोडकाच पलंग तुटके छिनेवार.
बर, आता बाई तुम्ही अन्न वस्त्र निवारा हा माणसाच्या मूलभूत जगण्याच्या गरजा आहे, ते मग सांगितलं ते बरोबर आहे.
हो.
आता तुम्ही गादी पलंग उशी मागा लागल्या.
भाऊ लोकांचं वागावं तर नवल वाटतं आणि घरचं कावदार हे असं वागत.
बर, तुमचं
आम्हाला वाटत नाही का आमच्याकडे गादी पलंग असावं म्हणून?
बर, मग तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना बाई?
हा.
मग तुम्ही एक काम करा, तुम्ही महिला गट करा, महिला गट करा.
काय करा? काय म्हणले तुम्ही? म्हणजे काय असतं ते?
अहो हे का महिला समजत नाही का?
नाही.
अहो म्हणजे महिला कळत नाही तुम्हाला?
नाही ना.
आता कसं सांगावं बाई, दहा वीस बाय एकत्रित यायच्या आणि तो महिला बचत गट स्थापन करायचा, त्या तो बचत गट एखाद्या बँकेला जोडायचा आणि त्या बँकेमध्ये हजार पाचशे हजार पाचशे रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे.
हा. हा. हा, मला सांगायला लागला शहाणा पैसे बँकेत नेऊन ठेवायचे आणि त्या बुवाची बदली झाल्यावर पैसे कोणाला मागायचे?
बाई तुम्हाला अडाणी म्हणलं तर राग बी येतो. अहो बाई, त्या तुम त्या साहेबाची जरी बदली झाली तर तुमच्याकडे पासबुक असतं ना?
पाच बुक इथं एका बुकाची पंचायत म्हणा, पाच पाच बुक.
हा, अहो ते पासबुकवर तुमचं नाव असतं, तुमचा फोटो असतो.
बाई महाफोटो आणि काढा बरं दोन चार मग लगेच.
हा, हे हे पलीकडे बाई, फोटो म्हणले की चालली वर तोंड करून, त्या फोटोमुळे तुमचे पैसे कुठं मिळ जात नाही. मग तुम्ही शून्य टक्क्यात व्याजाने कर्ज घ्या, गादी घ्या, पलंग घ्या, उशी घ्या, मच्छर.
तुम्ही गादीचं नाव काढलं म्हणून माझ्या ध्यानात आलं.
हा
परादिवशी मी गेलते वसंत अण्णाच्या घरी, त्याचा हात पंक्चर झालता ना, त्याला पाहायला गेलते.
बर, गाडी पंक्चर झाली असं नाही हो बाई, गाडी पंक्चर होत अस
नाही, हात पंक्चर झालता. अहो हात पंक्चर झालता वा, असं ढवळं शिपीत बांधलं होतं, गळ्यात लोडणं लटकेल्या आणि हात लटकेला होता द्यायचा.
त्याला फ्रॅक्चर म्हणतात. मग बर गेल्या,
हा, असंच काहीतरी झालतं. तर त्याला पाहायला गेलते बाई, त्याचे तर नुसतं गादी पाहिली. तुम्हाला सांगते अण्णा, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती, गुडघे इतकी गादी.
बर
मला एवढं नवल वाटू लागलं. मी साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, गुडघे इतकी तर नुसतं गादी होती लगे.
गुडघे इतकी गादी.
हो.
बाई, गुडघा खाली,
हा
याला कंबर म्हणतात, कंबर.
हा, तुमचं बरं ध्यान बाई माणसाच्या कमराईवर. मनकानं मनका गेला पण तनका गेला नाही.
अहो तसं नाही बाई, याला कंबर म्हणतात, गुडघा खाली आहे.
मग इतका तितकं हुकत माणूस.
मग दोन चार बोट हुकाव का हातभर हुकाव लागे,
तर तुम्हाला सांगते ना, ती गादी अशी चमचम चमचम करी जाई गादी. त्या गादीवर एकदा बसले तर तीनदा उडाले बाई मी.
बरोबर आहे बाई. मग ती गादी नसेल त्याला सोफा सेट म्हणायचं
आता सोपा शेड होतं का अवघड शेड होतं ते नाही माहित मला, पण होतं काहीतरी.
होतं का नाही? मी म्हणतो आहे तशा ठिकाणी झोप ना बाई, पण बिघडलं कुठं?
झोपले असते ना. त्यातनं रंबीचा नानाई मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई, हे नवरा
हे नवरा नको ग बाई, हिला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दातला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दाता नको ग बाई. हो
अहो बाई, संसार दुःखामुळे चौकडून इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. गोड बोलून गोड संसार करून घ्या, तुमच्या संसारात काहीही कमी पडणार नाही.
हो, तुम्ही बोलले ना भाऊ, आता माझ्या सगळं ध्यानात आलं.
बरोबर आहे का नाही?
एका जनार्दनी समरस झाली, एका जनार्दनी समरस झाली,
झाले.
सद्गुरुला शरण गेले.
म्हणजे तुम्हाला आमच्या भारुडाचा परिणाम कळाला.
हो झाला ना.
आता तुमच्या तुम्ही घरी जाऊन भांडणं करणार, नवरे संग भांडणार नाही.
आता एकदा तर नाही भांडायची नाही ना.
अण्णा तुम्हाला विश्वास आहे की या बाईचा?
मी शपथ घेते ना तुमची लगे.
नाही, शपथ नको घेऊ बाई, तू फक्त तुझ्या ना एका नवऱ्याचं नाव घे.
मग हो शाने, नवरा एकच असतो.
मग मी एकच म्हणलो ना बाई, हा नाव घे एकदा.
घेऊ का? बर.
हा झालं का लगे?
खनखन कुदळी मन मन माती. अहो सुरूच नाही झाला.
असं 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 असं
खनखन कुदळी मन मन माती, बुरुज खणला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती. राजान दिलं राणीच्या हाती, राणी ठेवलं पलंगाच्या गाठी. अंग्रेज लोक भरतर गुड गेले, आंघोळीला गेले, जीव वाटत्याला लाज वाटते मला, नवरा कशाला केला पानखान खायला. दागदागिने लायला कांडून कोंडून पंचमी केली, कांता कांता लागला डोळा लगेच आला पोळा, पोळाचे करते गोंडे, गणोबाले वाकड सोंडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेव वाडू, लक्ष्मीची पाडो गाठी लगेच आली पित्तर पाटी, पित्तर पाटीचे नेसते डाळ, घटाला घालते माळ, घटात बसते घटी शिलंगणाने केली दाटी, शिलंगणाचं घेते सोनं, दिवाळीचं केलंय येना दिवाळीचे लावते पंतीसट आली नेनतीसटीचा करते नागदिवा. सक्रातीने केला धावा, सक्रातीची घेते सुवड, पुन्हा आली दुधड, पुन्हा जिथून ठिकाणी शिमगाला आणि शिमग्याची खेळते रंग, पाडवा झाला दंग, पाहिलीचे काढते सोजी, आदलीचं काढते करा, सांगते तुम्हाला जोडून करा, एक झालं की ऑपरेशन करा. एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले.
झाले.
अंतुरसे येथे नाही मला दातला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दातला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. हो हरिनामाचा झेंडा रो.